नियोजन केलेलं आहे.
नमस्कार, Purandar Reporter आपलं स्वागत आहे.
दादांनी खरंच महिलांना व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झालेलं.
आज आपण आलेलो आहोत बारामती तालुक्यातील सोरटेवाडी येथे.
मला एकदा सांगा की दोन्ही हात वर करून आपण आपल्या संग्राम भोसले दोन्ही हात वर टाळी वाजवा, दोन्ही हात वर करून वाजवा.
सोरटेवाडी येथील नवनाथ उद्योग समूहाचे अध्यक्ष, सोमेश्वर कारखान्याचे विद्यमान संचालक संग्राम भाऊ सोरटे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योग समूहाच्या कर्मचाऱ्यांनी मिळून त्यांना भेट देण्यासाठी एक खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कमॉन. आणि खरंच दादांनी तुम्हाला या ठिकाणी आज व्यासपीठाचा मोका दिलेला आहे. तुमच्या गेल्या छान अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 25 पैठण्या जिंकण्याची संधी यामध्ये महिला वर्गांना मिळणार आहे.
त्याच प्रकारे या ठिकाणी आज प्रथम पारितोषिक देखील आहे, टू व्हीलर आहे, फ्रीज, वॉशिंग मशीन आणि 25 पैठण्या जिंकण्याची सुवर्ण संधी आहे.
याशिवाय electric scooty, oven, LED TV, संच अशी बरीच बक्षिसे या पैठणीच्या खेळामध्ये महिलांना जिंकण्याची संधी मिळणार आहे.
तर सर्व महिलांनी आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. सर्वांना आपणास विनंती आहे.
आपण आता पाहतोय, अगदी थोड्याच वेळात हा कार्यक्रम सुरू होत आहे आणि बऱ्याच महिला आणि त्याबरोबर पुरुष देखील हा कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी येथे उपस्थित झालेले आहेत.
5च मिनिटामध्ये या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाला आपण लगेच सुरुवात करत आहोत. धन्यवाद.
आम्हाला इथे येण्याची संधी दिली, इतका सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच उमंगाने, त्याच जोशाने गेल्या वर्षीसारखं तुम्ही आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालात म्हणून आलेल्या सर्वच माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत. अगदी काही क्षणात क्रांतीनाना मळेगावकर यांचं सुद्धा आगमन होणार आहे व मुख्य कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी.
ओम साईराम. हॅलो चेक चेक. दादा मॉनिटर खोला. Hello check check. Sairam. Datta sir, तो क्रॉस करा. हा पण थोडा क्रॉस करा. तो तो करा ना आधी, तो मोठा आहे. Hello check check check. Sairam. Highs mid खोला ना मॉनिटरचे. साहेब, साऊंड एकदम सुंदर लावला तुम्ही. Hello check check check. Bass bass. हा साईड फीलचे पण बेस वाढवा. हॅलो चेक. हा जाणवतोय अजून.
हा फायनल गेम आहे, लाख रुपयाची गाडी आहे, त्यामुळे व्यवस्थित. मी चालू म्हणल्याशिवाय नाही सांगितलं मी. फुगा असा पकडायचा, मी टायमिंग देईल 1 2 3. चालू म्हणलं की फुगा फुगवायला चालू करायचा. सगळ्यांना सेम कलरचे सेम फुगे दिलेले आहेत. ओके, ज्यावेळेस फुगा फुगवून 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 आधी ज्यांचा फुटेल ती पहिली, नंतर फुटेल तिचा दुसरा, मग तिसरा, मग चौथा, मग पाचवा. दुसरी गोष्ट, नख लावायचं नाही, दातानं कुरथडायचं नाही. फुगा फुटताना आवाज होतो हे नक्की आहे. हे साधे फुगे नाही आहेत, म्हणजे स्पेशल बनवलेले पण नाही आहेत, पण चांगलेतले आहेत हे, कळलं? ओके, त्यामुळे वेळ चालू झाल्यावर दुसरा हात वापरायचा नाही. फुगा उडून सुटून गेला, काय झालं, जर आम्हाला जाणवलं की हवा पंक्चर वगैरे आहे तर बदलून द्यायची व्यवस्था आहे. तुमचा जर फुटला तर पटकन मागे सरकायचं, मागं उभा असलेला तो माणूस <laughs> तो लगेच नंबर लिहिले 1 2. लक्ष आहे माझं तुमच्यावर. जोरदार टाळ्या वाजवून या. सोरटेवाडीत पहिलं बक्षीस. दाबू नका, माझं लक्ष आहे, कॅमेरा चालू आहे माझा. बक्षीस वर घ्या, बक्षीस वर घ्या कार्यकर्ते. फुटणार ना का नाही तुम्ही जे.
आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री संग्राम भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
बरं, काय परिस्थिती आहे घरची?
तुळसा हरिहर.
मिस्टर काय करतात?
ड्रायव्हिंग.
हा, इथंच राहिला. काय वाटतंय, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
कधी असं जिंकले होते
नाही.
काय का?
आनंद अश्रू.
कधी विचार केला अशी गाडी घ्यायची स्वतःला?
हो. नाही, मला मोठी पण गाडी येते, पण छोटी मिळत नव्हती, त्याच्यामुळे आता घेतली.
तुम्ही कुस्ती खेळत होते?
हो.
योग्य माणसाला बक्षीस गेलं आणि धडपडी आहे बिचारी. मग कंदी पेढा कसला पडला खाली पडे फार दिवशी, पण छान माऊली खेळत. चालू करून दाखवा. चावी लावावी लागते. नको बाई, चालू करून जाऊ द्या, मागे घेऊन जावा. चला हा, ए बंद बंद करा, बंद करा. काय करत होते ते काय माहिती. नवरा बायको दोघं जण अशा उड्या मारत जावं, 5-6 किलो कमी होईल तुमचं. हे घ्या बाजूला. तिसरं बक्षीस आणा. काय असतं?
भाऊ पुढे या की.
तुम्ही एक मिनिट मागे या आता मॅडम. हा चला, काढा पुन्हा एक. वा, येस. आणि आता पाचवा क्रमांक.
हो.
काय वाटतंय आज?
म्हणजे फायनल नाही पण जिंकायचं होतं निदान साडी तरी. पण घरातले म्हणायचे तू फायनल पर्यंत तरी जा, पण काका सांगत म्हणजे मामा सांगत होते तू कशी खेळ कशी नाही ते. मामांचा एकट्याचाच विश्वास होता माझ्यावर. हा,
याच्या आधी कधी असे जिंकले, कुठे खेळले?
फर्स्ट टाइम आहे आणि फुगा पण पहिल्यांदाच फुगवलाय.
आता नवरा बायको रोज फुगवत जावं घरी गेलं की नाही. बरं हा, थांबा की. येस, बरं हां, बरं बरं, तुम्ही जिंकले इथपर्यंत. माईक रोन आहे का तुमच्याकडं?
आम्हाला राहायला घर सुद्धा नाही, यांच्यात राहतो आम्ही. हो,
कशी आहे परिस्थिती?
बरी आहे, म्हणजे एवढी बिकट नाही पण आहे. आम्ही घर बांधणार आहे नक्की पुढच्या वर्षी.
बांधा ना भाऊ, शुभेच्छा आहेत माझ्याकडे, भाऊ म्हणून शुभेच्छा. येस, पुढच्या वर्षी घर झालं की मी तुमच्याकडे जेवायला आहे ना, माझ्याकडे शुभेच्छा तुम्हाला. बरं, मला काय करतात?
मोबाईल शॉपिंग, वडगाव निंबाळकर.
वडगाव निंबाळकरमध्ये. घरी कोण कोण असतं?
आई, पप्पा, दोन मुलं, मिस्टर आणि नंदुबाई.
मग सगळे म्हणायचे तुम्ही जिंकणारच नाही.
म्हणजे जाती का नाही तू तिथपर्यंत असं, पण मामांना एकट्याला, मामा काल पण म्हणत होते तू खेळ, तू जाशील. मामांनी एकट्याने म्हणजे सांगितलं कसं खेळायचं कसं नाही ते.
तुम्हाला कसं माहिती?
मी बघतो ना तुमचा हा खेळ मोबाईलवरून.
तुम्ही गौतमीचं बघा, हिंदवीचं बघा, माझं कशाला बघताय? काय करू? राधा हाय, सायली हाय, सोनाली हाय, ते बघा की पाटलाचं बैलगाडा. पण म्हणजे माझा कार्यक्रम बघून त्यांना सांगितलं. काय काय सांगितलं?
नाही म्हणजे डेअरिंगने खेळायचं.
कसा वाटतो कार्यक्रम? आता तुम्ही पुरुष पहिल्यांदा विचारतो, तुम्ही पाहता म्हणल्यावर.
छान कार्यक्रम आहे, म्हणजे महिलांसाठी पहिल्यांदाच असा कार्यक्रम, महिला जमा होतात त्या कार्यक्रम.
सासूबाई हे आहेत का? कशाला सुनाला नावं ठेवता?
अहो त्यांना म्हणलं खेळायला जाऊ उलट, आपण कधी खेळायचं? त्यांच्या कार्यक्रमानिमित्ताने खेळायला मुद्दाम जा म्हणलं मी.
हे काय?
काय मला तरी माहिती.
भात गरम करून खायचा रात्रीचा. हे काढे बाबा. चला दत्ता सर, खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच आनंदात राहत. Good night, God bless you. Om Sairam. शुभरात्री. आणि पुन्हा एकदा संग्राम भाऊंना माझ्याकडनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दत्ता सर या.